अहो पाहुणं, काय करू लागलात? आपल्या संध्यासाठी स्थळ आलंय, सरकारी नोकरी आणि शेती बी हाय.
देवच पावला की.
चांगलं तर आहे, हातीशी घालू नका. मग पाहुण्यांना बोलू की नको?
बोलवा की.
मग येतो येतो.
अव माया गरमी पायी तर हातीतून निसटून जायला नको. संध्या, संध्या बेटा बाहेर ये. अहो मंडळी, आमची मुलगी तुम्हाला कशी वाटली?
पसंत तुमची मुलगी आम्हाला पसंत आहे. देण्या घेण्याचं काय ते बघून घ्या, आम्ही बाहेरच थांबतो.
अहो पाहुणं, दहा लाख गुंठा दहा तो सोन लागल.
एवढं बघतो बघतो मी. राम राम. राम राम मालक.
बोल.
माझ्या पोरीचं लगीन आहे, त्यासाठी मला पैसे पाहिजे.
अरे सुटकायच्या गेलं कर्ज दिलं नाही, आता परत मागतो.
पीक चांगलं आलं की तुमचं सगळं कर्ज फेडून देईन.
असं म्हणतो, दुप्पट व्याज लागेल.
ते पण दे. धन्यवाद मालक. निर्मला, गं बाहेर ये.
काय गं?
आपल्या पोरीचं लगीन खूप थाटामाटात होईल.
अव पण पैक कुठून आणणार?
हे घे पैसे.
एवढं पैका आणलं कुठून?
ते समजा माझ्यावर सोड, तू फक्त लग्नाची तयारी करायला घे.
सौभाग्याची मंगल घटिका हळदीने आली.
काही महिन्यानंतर.
मग काय झालं? तुझ्या बापानं म्हटलं होतं हुंडा देणार, अर्धा हुंडा तर लग्नात दिला, बाकीचा हुंडा कधी देणार तुझा बाप? ठीक आहे, भांडे. ठीक आहे.
तुझ्या पायाशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई.
बघते तेव्हा आता कोण असतो, काम कोण करणार तुझा बाप?
वेळ मांडला, वेळ मांडला.
काय करू मी या जीवनाचं? हॅलो हॅलो पाहू ना, तुमची संध्या, संध्येला काय झालं? तुमची संध्या गे.
अहो मंडळी, काय सांगू तुम्हाला, पोरीनं हुंड्यापायी आत्महत्या केली. लय सहन करत होती बिचारी. तिला किती वेळा म्हणलं होतं बापाला जाऊन सांग, बा- आधी जितका हुंडा दिलाय बाकीचा पैसा कुठून देणार? या विषयात पोरीनं आत्महत्या केली.
अहो, फुलासारखी पोरगी दिली होती, जमलं तेवढा हुंडा पण दिला, पण या सासरच्या लोकांनी लाज बनवून वाटली. मी मी बी एक शेतकरी हा, मला बी वाटलं माझ्या पोरीचं लगीन खूप थाटामाटात करू. माझ्या वाय बापांनो, माझ्या जसं पोरीचा जीव गेला तसं कुठल्याही पोरीचा जीव जायला नको, पण कुठल्याही पोरीचा जीव जायला नको.
सगळ्यांनी एकच नियम पाळा, हुंडा बळीला घाला आळा.
हुंडा घेणार नाही,
हुंडा देणार नाही.
हुंडा पद्धत म्हणजे
एक अनिष्ट प्रथा. आयुष्यात इतकं कमवा की मुलाच्या लग्नाला हुंडा मागावा लागणार नाही. मुलींना इतकं शिकवा की हुंड्याची गरज भासणार नाही.